चौदा डिसेंबर पासून सारंगखेडा यात्रा सुरू होणार, प्रशासनाकडून यात्रेची तयारी. सारंगखेडा येथील यात्रेपूर्व तपासणीसाठी शहादा येथील प्रांत अधिकारी सुभाष दळवी, डीवायएसपी दत्ता पवार यांनी केली पाहणी. सारंगखेडा येथे चौदा डिसेंबर पासून यात्रेला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने आज सारंगखेडा येथे नंदुरबार जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीचं नियोजन कसं राहील यासाठी शहादा येथील प्रांत अधिकारी सुभाष दळवी, डीवायएसपी दत्ता पवार यांच्यासोबत शहादा येथील तहसीलदार दीपक गिरासे, चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंह रावल यांच्यासोबत सारंगखेडा येथील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप यांनी पाहणी केली.
चौदा डिसेंबरपासून सारंगखेडा यात्रा महोत्सव सुरू होतो आहे आणि त्यानिमित्ताने माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार श्रीमती मिताली शेट्टी मॅडम येत आहे. यात्रेची तयारी पाहण्यासाठी मी उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार साहेब, तहसीलदार गिरासे साहेब, मुन्नादादा आणि इथले सरपंच वगैरे यांची बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या बैठकीच्या अनुषंगाने सर्व तयारी पूर्ण करण्याची पाहणी केलेली आहे. आता आम्ही इथे आलेलो आहे जिथं चेतक फेस्टिवल भरतो आहे. या चेतक फेस्टिवलचे आयोजक मुन्नादादा यांच्यासमोर पाहणी केलेली आहे आणि यात्रोत्सव कसा चांगला होईल याच्या दृष्टीने महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि सर्व ग्रामस्थ यांच्या मदतीने हा चांगला यात्रोत्सव साजरा होईल आणि या सिंदखेड या आपल्या सारंगखेड्याची जी ओळख आहे आणि नंदुरबार जिल्ह्याची ओळख जी यात्रा आहे सारंगखेडा यात्रा महोत्सव, तो कसा सुकर होईल याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे. अत्यंत चांगली यात्रा होईल याबद्दल खात्री घालण्यात आली.
दत्त जयंतीनिमित्त भरत असलेल्या सारंगखेडा येथील यात्रोत्सवाला चौदा डिसेंबरपासून यंदा सुरुवात होणार आहे. सारंगखेडा येथील यात्रा संपूर्ण महाराष्ट्रात घोड्यांच्या नावाने ओळखली जात असते. या यात्रेत संपूर्ण देशातून नव्हे तर विदेशातून देखील या ठिकाणी पर्यटक घोडे पाहण्यासाठी येत असतात. ही यात्रेच्या साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. सारंगखेडा येथील यात्रेत आपल्याला तीस हजारहून ते सात ते आठ कोटीपर्यंतचे घोडे या ठिकाणी पाहण्यास मिळत असतात. यंदा आपण मागे पाहू शकतात, सारंगखेडा येथील यात्रेची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. मागच्या पोर्शनला आपण पाहू शकतात, या ठिकाणी सर्व घोडे राहणार आहेत. नवापूर एक्सप्रेस न्यूजसाठी आकिब मनियार, सारंगखेडा.
Bureau report, Navapur express news, Sarangkheda.